हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या Class 12च्या अर्थशास्त्राच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत इम्पॉर्टंट आकृत्या, उतारा आणि तक्ता पूर्ण करा. हो, आपल्याला प्रश्न येतो प्रश्न क्रमांक 5 की खालील तक्ता आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. बोर्ड एक्झाम मध्ये प्रश्न येतो प्रश्न क्रमांक 5वा. तर बघूया आपण, पहिला तक्ता आपल्याला मिळेल उपयोगितामध्ये. तर हा उपयोगितामधला आहे, वस्तूचे नग, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. तर मी म्हटलं होतं की जेव्हाही पहिल्या नगाचं उपभोक्ता सेवन करतो तेव्हा एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता काय असते, समान असते, म्हणून 6 6 आहे. तर बोर्ड एक्झाम मध्ये एक वेळा आलं होतं की इथे रिकामा बॉक्स दिला होता, फिल करायचा होता, म्हणजे पहिल्या नगाला दोन्ही सेम सेम उपयोगिता असेल, म्हणजे सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता सारखी असेल. आणि जसं जसं वस्तूचं सेवन वाढत जाईल तसं तसं एकूण उपयोगिता घटते दराने वाढते, म्हणजे घटत म्हणजे खाली खाली जाताना वाढत वाढत जाते आणि सीमांत उपयोगिता सतत घटत जाते. बघा 6 5 4 3 2 1 असं झालं, पण हे वाढत गेलं, 6 11, 11 ते 15. आणि ज्यावेळेस एकूण उपयोगिता महत्तम असते म्हणजे सर्वाधिक असते, ह्या चौथ्याला बघा, चौथ्या नगाला 15 आहे, महत्तम आहे, तेव्हा सीमांत उपयोगिता 0 असते. आणि 0 झाल्यावर सीमांत उपयोगिता नकारात्मक होते, म्हणजे मायनसमध्ये जाते, तेव्हा एकूण उपयोगिता घटायला लागते. बघा 15 चे 14 झाले. तर ह्या माहितीनुसार आपल्याला त्यावेळेस उत्तर काढायचं होतं बोर्ड एक्झाममध्ये. तर पहिला तिथे रिकामा बॉक्स होता इथे, ह्या 6 इथे. तर काय होतं, सिंपल फंडा होता की पहिल्या नगाला एकूण उपयोगिता सीमांत उपयोगिता सारखी असते, म्हणजे 6 लिहायचं होतं. दुसरा रिकामा बॉक्स होता इथे 0च्या ठिकाणी. इथे एक रूल आहे की ज्यावेळेस एकूण उपयोगिता महत्तम असते, 15 महत्तम आहे, सर्वाधिक आहे, तेव्हा सीमांत उपयोगिता 0 असते. आणि इथे एक बॉक्स होता 14च्या ठिकाणी, तर तिथे काय करायचं होतं, फक्त 15तून -1 करायचं होतं, 14 बस. आणि खाली प्रश्न होता याच्यावर की जेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते तेव्हा एकूण उपयोगिता डॅश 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 काय होते, घटते. आणि दुसरा प्रश्न होता जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता डॅश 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 तर 0 असते, हे लिहायचं होतं. आता जर त्यावर आकृती विचारली किंवा ही आकृती आली तर बघा आकृती कशी त्या उपयोगितामधून, तर हे वाली एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. तर निरीक्षण करूया आता एकूण उपयोगितेचं आणि सीमांत उपयोगितेचं, एकूण उपयोगितेचं आणि सीमांत उपयोगितेचं. तर कोण्या अक्षावर काय दर्शवायचं ते महत्वाचं असते. तर अ आणि श अक्षावर आपले वस्तूचे नग राहील, य आणि अ आणि श अक्षावर, आणि अ य अक्षावर एकूण आणि सीमांत उपयोगिता दर्शवेल.
बघा, अ आणि य अक्षावर एकूण व सीमांत उपयोगिता, तर अक्ष अक्षावर वस्तूचे नग दर्शवले. मग जसं जसं वस्तूच्या नगाचं सेवन वाढत जाणार तसं तसं एकूण उपयोगिता वाढत जाणार, म्हणजे हा वरचा वक्र एकूण उपयोगिता वाढत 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 चालला. आणि जसं जसं वस्तूचं सेवन वाढणार तसं तसं सीमांत उपयोगिता बघा खाली खाली चालणार. ह्या सीमांत उपयोगितेचा वक्र खाली जाणार, मायनसमध्ये जाणार. आणि जिथे चौथ्या नगाला महत्तम आहे एकूण उपयोगिता 15 आहे, त्याच्यावर तर नाही, म्हणजे हे इथं तृप्तीचा बिंदू आहे. जिथे महत्तम एकूण उपयोगिता असते आणि सीमांत उपयोगिता 0 असते, बघा इथे 0 आहे, त्याला आपण म्हणतो तृप्तीचा बिंदू. आणि त्या तृप्तीच्या बिंदूपासून एकूण उपयोगिता घटण्यास सुरुवात होते आणि सीमांत उपयोगिता नकारात्मक होते. तर प्रश्न कसा येऊ शकतो की तृप्तीचा बिंदू कोणत्या पॉइंटला आहे, तर आपण म्हणू शकतो 15 एकूण उपयोगिता आणि 0 सीमांत उपयोगिता, याला आपण काय म्हणतो तृप्तीचा बिंदू किंवा महत्तम समाधानाचा बिंदू. कळालं? अजून एक विचारू शकते की एकूण उपयोगिताचा वक्र कसा आहे, तर तो आहे धनात्मक आहे म्हणजे पॉझिटिव्ह आहे, आणि सीमांत उपयोगितेचा नकारात्मक आहे म्हणजे निगेटिव्ह आहे, वक्र खाली जाणार आहे, निगेटिव्ह आहे. बस एवढे प्रश्न बनू शकते. त्याचबरोबर हे दोन आले होते बोर्ड एक्झामला. बघा दोन मधला अ, जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता 0 असते, जे की चौथं नग होतं. सीमांत उपयोगिता 0 होती आणि एकूण उपयोगिता महत्तम म्हणजे 15 होती. दुसरा आहे जेव्हा एकूण उपयोगिता घटते, एकूण उपयोगिता घटत आहे 15 पासून 14 होत आहे, तेव्हा सीमांत उपयोगिता नकारात्मक असते, 0 असते, ऋण असते. तर मागणीच्या विश्लेषणामध्ये हा तक्ता आहे, त्याचा आपण बघूया की खालील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांचे उत्तर द्या. तक्ता बघा केअरफुली, काय काय केलं आहे. बाजार मागणी दिली आहे आपल्याला, त्याचबरोबर उपभोक्ता अ दिला आहे, उपभोक्ता ब दिला आहे, उपभोक्ता क दिला आहे आणि किंमत दिली आहे. आता जशी जशी किंमत काय होतं वाढत आहे तसं तसं मागणी काय होणार आहे, कमी होणार आहे. ऑफकोर्स सगळ्याचीच कमी होत आहे. पहिले 25 ही सर्वात कमी किंमत होती, त्यावेळेस उपभोक्ता अ 16 नगाची मागणी करत होता, उपभोक्ता ब 15 किलोची आणि उपभोक्ता क 12 किलोची करत होता. किंमत वाढली 25 वरून 30 झाली, तर उपभोक्ता अ ची मागणी जी आहे कमी झाली, 16 वरून 12 किलोची झाली, ब ची 15 वरून 11ची झाली आणि क ची 12 वरून 10ची झाली. किंमत अजून वाढली 5ने 35 वर गेली, तेव्हा अ उपभोक्त्याने 12 वरून 10 किलोवर आला, ब उपभोक्ता 11 वरून 9 वर आला आणि 10 वाला जो तिसरा क होता तो 10 वाला 8 वर आला. अजून किंमत 5ने वाढली, 40 झाली, तेव्हा अ उपभोक्ता 8 किलोची मागणी केला, ब उपभोक्ता 6ची आणि क ची 4ची केली. तर आपल्याला फक्त हे चारही रिकामे डबे भरायचे होते बाजार मागणीमध्ये. तर बाजार मागणी कशी काढायची, अ ब क हे तिन्ही जे उपभोक्त्यांची मागणी आहे त्यांची बेरीज करायची. बरं 16 15 12, 5 आणि 5 10, 10 आणि 3 13 3, हातचाला 1, मग करा 1 2 3 आणि 1 4, 43, बरोबर आहे. याचं करा 12 11 10, सिंपल आहे. 1 इकडे देऊन टाका, हे 13 करा, 10 10 20 आणि 30 आणि 33, बरोबर आहे. 10 9 8, सिंपल आहे. याच्यातलं एक इकडे द्या, 10 10 20 आणि 7 27, इकडे 6 आणि 4 10 आणि 8 18. तर असं आपल्याला चारही बॉक्स भरायचे ते 2 मार्कला, आणि 2 मार्क्स याच्यावर प्रश्न विचारेल असे, 2 मार्क याला भरायला आणि 2 मार्काचे प्रश्न. कळालं? तर काय विचारलं अप्रश्न, बाजार मागणी पत्रक पूर्ण करा, केलं, मिळाले 2 मार्क. आणि ब वरील बाजार मागणी पत्रकाच्या सहाय्याने बाजार मागणी वक्र तयार करा. त्याचा वक्र काढायचा आहे. वक्र कसा काढायचा, तर हे बघा त्याचा वक्र असा बाजार मागणी वक्र काढायचा आहे. I hope की क्लिअर दिसत असेल. तरी मी सांगतो की अक्ष अक्षावर, ह्या अक्ष अक्षावर, खालच्या अक्षावर आपण बाजार मागणी दर्शवली आहे. अक्ष अक्षावर खालची लाईन जी आहे अक्ष अक्ष, ही खालची लाईन अक्ष अक्ष, त्या अक्ष अक्षावर 10 20 30 40 50 60 ही बाजार मागणी दर्शवली आहे. तर अय अक्षावर जो की उभा अक्ष आहे त्याच्यावर आपण किंमत दर्शवली. किंमत 5 10 15 20 25 30 35 40. तर पहिले बघा इथे की 25 किंमत असताना कितीची मागणी झाली 43 किलोची. मग बघा किंमत 25 असताना किती किलो, 43, 40च्या पुढे थोडं 3, 3 काढल्या, 40 43. मग हे बघा जोडून घ्यायचं. दुसरं बघायचं की किंमत 30 झाली तेव्हा 33, मग किंमत 30 बघायची आणि ते 33 आला. तसंच मग ही रेष 35 वाली इथे आणि इथे 18, 40 18 20च्या पुढे, आणि हे सगळा वक्र जोडून घ्यायचा, जो की हा मागणी वक्र, कोणता बाजार मागणी वक्र, अ अ जो आहे किंवा हे म म जो आहे तो बाजार मागणी वक्र आहे, जो की ऋणात्मक आहे खालच्या दिशेने. याच्यावरून आपल्याला कळते की मागणी आणि किंमत याचा संबंध कसा आहे, कसा संबंध आहे, व्यस्त संबंध आहे, उलटा संबंध आहे. कळालं? म्हणजे किंमत जर वाढत गेली तर मागणी काय होत आहे, कमी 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 होत आहे. दुसरा प्रश्न आहे की खालील आकृतीचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. तर ही आकृती आहे, I hope clear दिसत असेल. क्लिअर नसेल दिसत तर तिथे क्वालिटीचा एक ऑप्शन असते, त्यावरून क्वालिटी वाढवा व्हिडिओची. तर ह्या आकृतीमध्ये बघा अय अक्षावर म्हणजे उभा जो अक्ष आहे त्याच्यावर किंमत दाखवली आहे, तर अक्ष अक्षावर जो की आडवा आहे त्याच्यावर मागणी दाखवली. मागणी ब आणि किंमत क हे मुख्य आहे, म्हणजे मेन किंमत आहे, मुख्य किंमत आहे, मुख्य मागणी म्हणजे बदल. आणि ब1 हे बदल झालेली किंमत आणि ब2 बदल झालेली किंमत, सॉरी मागणी, आणि क1 बदल झालेली किंमत, क2 बदल झालेली किंमत. तर जेव्हा किंमत बघा, किंमत खाली येत आहे क वरून क1 वर, तेव्हा मागणी काय होत आहे, किंमत कमी झाल्यावर मागणी वाढत आहे, म्हणजे मागणी वक्र पुढे जात आहे ब1 वर, ब पासून ब1 वर. किंमत खाली येत आहे क वरून क1 वर, तेव्हा मागणी वाढत आहे ब वरून ब1 वर, त्याला म्हणतो आपण मागणीची वृद्धी. आणि जेव्हा किंमत क वरून क2 वर जात आहे तेव्हा मागणी वक्र मागे येतोय, त्याला आपण म्हणतो ऱ्हास. त्याला काय म्हणतो ऱ्हास, कारण इथे किंमत काय आहे, स्थिर आहे, किंमत स्थिर आहे क ला, किंमत बदल होत नाहीये, फक्त इतर परिस्थितीत बदल होत आहे. इतर परिस्थिती चांगली असेल तर मागणी ब वरून ब1 वर जाईल, इतर परिस्थिती खराब असेल तर ब 2 ला जाईल, म्हणजे मागे मागे आली तर ऱ्हास आणि पुढे गेली तर वृद्धी. म्हणजे काय, उजव्या दिशेला जर मागणी वक्र सरकला तर वृद्धी आणि डाव्या बाजूला सरकला तर ऱ्हास. आता बघूया आपण काय म्हणता यायचे. तर उजवीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र कोणता आहे, उजवीकडे पुढे बघा, तर उजवीकडे कोणता आहे पुढे म1 म1, बरोबर. तर लिहा उजवीकडे स्थानांतरित होणारा म1 म1. डावीकडे स्थानांतरित होणारा वक्र जे की किंमत स्थिर आहे, इतर परिस्थितीत बदल झाला त्यामुळे ऱ्हास होत आहे, म्हणजे म2 म2. वस्तूची किंमत काय आहे, स्थिर किंमत आहे क, स्थिर किंमत आहे क वस्तूची किंमत आहे. आणि मागणीतील वृद्धी आणि मागणीतील ऱ्हास या संकल्पना स्पष्ट करा. तर या दोन्ही संकल्पना आता आपण रिव्हिजन करूया दोन्ही संकल्पना. मागणीतील वृद्धी म्हणजे काय, तर वस्तूची किंमत स्थिर असताना, म्हणजे वस्तूच्या किमतीत काही बदल नव्हता, फक्त इतर घटक जे आहे, इतर परिस्थिती जे आहे ते अनुकूल बदल झाले, त्यात चांगले बदल झाले आहे आणि त्यामुळे मागणी वाढत असेल किंवा मागणीत जी वाढ होते त्यास आपण मागणीतील वृद्धी असे म्हणतो. आणि मागणीतील ऱ्हास म्हणजे काय, तर वस्तूची किंमत स्थिर असताना वस्तूच्या किमतीत काही बदल न होता इतर घटक ज्या, इतर गोष्टी ज्या आहेत त्या प्रतिकूल झाल्या, निगेटिव्ह बदल झाले त्यात, तर त्यामुळे जर मागणी घटत असेल तर त्या घटत्या मागणीला आपण मागणीतील ऱ्हास असे म्हणतो. तिसरी महत्त्वाची आकृती आहे, त्या आकृतीचे स्पष्टीकरण करा. तर बघा ही आकृती बघा, ज्यावर अक्ष अक्षावर आपण ब पासून ब1 कडे संकोच दाखवला आहे, म्हणजे मागणी कमी होत आहे कारण किंमत प वरून प2 वर वाढत आहे, किंमत वाढत आहे, वरती जात आहे, त्यामुळे मागणी कमी होते, मागे येते. तर इथे काय विचारलं आहे की अ या आकृतीतील मागणीतील डॉट डॉट दर्शवला आहे. ओके, या आकृतीमध्ये काय दर्शवलं आहे तर मागणीतील घट दर्शवली आहे, संकोच दर्शवला आहे, कारण मागणी काय आहे मागे येत आहे. दुसरा आहे या आकृतीमध्ये हे अ नावाची आकृती आहे, आकृतीला हे नाव आहे अ. तर या अ आकृतीमध्ये मागणी वक्र कुठे जातोय तर मागणी वक्र वरच्या दिशेने जातोय. काय होत आहे, वरच्या दिशेने जातोय, कारण किंमत कमी होते आणि सॉरी किंमत वाढतोय, मागणी कमी होते, त्यामुळे वक्र वरच्या दिशेने सरकतोय. दुसरी आकृती बघा, ही ब आकृती आहे. तर या ब आकृतीमध्ये काय होत आहे, किंमत कमी होत आहे, क वरून क एकला येतोय, कमी होत आहे, त्यामुळे मागणी सुद्धा ब वरून ब एकला वाढतोय. मग इथे काय प्रश्न विचारला आहे, याच्यात काय दर्शवलं आहे तर मागणीतील विस्तार दर्शवला, मागणी वाढत आहे त्यामुळे मागणीतील विस्तार, आणि वक्र कसा आहे खाली येणार आहे, खालच्या दिशेने. मागणीच्या लवचिकतेमधला हे येऊ शकतो, बापरे, लवचिकता या प्रकरणातून हे येऊ शकतो संपूर्ण लवचिक मागणीचा वक्र, जो की संपूर्ण लवचिक मागणी वक्र अ या अक्षावर आपण काय दर्शवतो किंमत, आणि अक्ष अक्षावर आपण मागणी दर्शवतो, आणि हा वक्र जो आहे तो काय राहतो अ या अक्षाला पॅरलल राहतो, अ या अक्षाला पॅरलल राहतो म्हणजे समांतर राहतो. तो आहे संपूर्ण अलवचिक मागणी वक्र, संपूर्ण अलवचिक मागणी वक्र. आणि संपूर्ण लवचिक मागणी वक्र हा असा राहतो, अक्ष अक्षाला राहतो, ह्या खालच्या अक्षाला परपेंडिक्युलर राहतो, पॅरलल राहतो. तर ह्या आकृतीवरून स्पष्टीकरण द्यायचं होतं फक्त की हे कोणती आकृती आहे, संपूर्ण अलवचिक मागणी आहे, ED is equal to 0, की ज्यावेळेस किमतीत कितीही बदल होते, कितीही बदल होऊ द्या तरी मागणीत काहीही बदल होत नाही, त्याला आपण म्हणतो संपूर्ण अलवचिक मागणी वक्र. हे दुसरा दिलेला आहे बघा, तर अ या अक्षावर किंमत आणि अक्ष अक्षर मागणी, आणि हा जो मागणी वक्र आहे तो अक्ष अक्षाला परपेंडिक्युलर आहे, त्यामुळे हे संपूर्ण लवचिक मागणी वक्र आहे. कोणता आहे, संपूर्ण लवचिक मागणी, ED is equal to infinite. ही किंमत अल्प थोडीशी जरी बदलली तरी मागणीत खूप मोठा बदल होतो. तिसरी आकृती बघा, ही कोणती मागणी आहे किंवा कोणती आकृती आहे, तर बघू शकता किंमत काय होत आहे, जेवढ्या प्रमाणात बदलत आहे, किमतीत जेवढ्या प्रमाणात बदल होत आहे एवढाच मागणीत बदल होत आहे. त्यामुळे काय, किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणात मागणीतील शेकडा बदल होत असेल तर त्याला आपण म्हणतो एकक लवचिक मागणी, ED is equal to 1, की जेवढा काही किमतीत शेकडा बदल होत आहे त्याच्या प्रमाणा इतकाच बदल मागणीच्या शेकडा बदलाच होतो. हे जो बघा जास्त लवचिक मागणीचा वक्र कसा सरपटणार आहे, घसरगुंडी टाईप, जेव्हा किंमत थोडी कमी झाल्यामुळे मागणीत जास्त बदलतो, म्हणजे किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणात मागणीतील शेकडा बदल जास्त असतो, त्याला जास्त लवचिक मागणी म्हणतात. आणि दुसरी आकृती तिथे दिलेली आहे कमी लवचिक मागणीची दिली नाही, ज्यावेळेस किमतीत खूप मोठा बदलतो परंतु मागणीत थोडासा बदल होतो, त्याला आपण म्हणतो कमी लवचिक मागणी. ही आकृती अनेक वेळा बोर्ड एक्झामला येऊन गेली आहे.
पुस्तकामध्ये चुकीची आकृती दिली आहे, त्याने थोडेफार मिस्टेक केलेले आहे आकृती बनवताना. तर पहिला जो आहे अक्ष अक्षाला जो काही छेदतो तो पहिला म हा ED is equal to infinite म्हणजे संपूर्ण लवचिक मागणी दर्शवतो. दुसरा म म1 हा जास्त लवचिक मागणी, अधिक लवचिक मागणी दर्शवतो. मधातला जो म आहे म2 हा ED is equal to 1 एकक लवचिक मागणी दर्शवतो. म3 ED less than 1 म्हणजे कमी लवचिक मागणी आणि अक्ष अक्षाला जो परपेंडिक्युलर आहे तो म्हणजे अलवचिक मागणी दर्शवतो, संपूर्ण अलवचिक मागणी. आता इथे प्रश्न विचारला त्याचे उत्तर बघूया की म3 बिंदूवर मागणी अधिक आहे, आहे का मागणी अधिक? नाही, कारण कमी मागणी, त्यामुळे हे विधान असत्य आहे, चुकीचं आहे. म1 बघा, म1 कुठे आहे? इथं म1 या बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे, हे सुद्धा असत्य आहे, कारण म2 ला एकक लवचिक आहे. तिसरा आहे की म2 या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे, हे सुद्धा असत्य आहे, कारण म3 ला कमी लवचिक आहे. आणि एकच विचारले तर म या बिंदूवर मागणी संपूर्ण लवचिक आहे, हे सत्य आहे, कारण इथे या म ला संपूर्ण लवचिक मागणी आहे, त्यामुळे हे सत्य आहे. तीन असत्य, आखरीचं सत्य. पुरवठ्याच्या विश्लेषणामध्ये प्रश्न आहे एक, ज्यामध्ये पुरवठा पत्रक दिलेला आहे, त्याचं विश्लेषण करूया, जे की चॉकलेट याचा पुरवठा पत्रक आहे. तर इकडे बघा किंमतचा आणि पुरवठ्याचं रिलेशन कसं असतं, व्यस्त संबंध असतो, कसं असतो, समसंबंध असतो, म्हणजे प्रत्यक्ष जसे जशी किंमत वाढत जाईल तसं तसं पुरवठा सुद्धा वाढत जातो, त्यामुळे किंमत आणि पुरवठ्याचा समसंबंध प्रत्यक्ष संबंध असतो. जशी किंमत 10 वरून 15 गेली, इकडे पुरवठा सुद्धा 200 वरून 250 झाला. म्हणजे किंमत जशी वाढत वाढत जाणार 400 पर्यंत, 40 पर्यंत, तसा पुरवठा सुद्धा बघा अंतिम 500 पर्यंत गेलाय. म्हणजे किंमत जशी जशी वाढत आहे तसा तसा पुरवठा सुद्धा वाढत आहे. आणि त्याचं खाली इकडे वक्र दिलेला आहे, म्हणून पुरवठा वक्र काय वरती जाणार असतो आणि मागणी वक्र खाली येणार असतो. म्हणजे पुरवठा वक्र हा धनात्मक असतो, मागणी वक्र ऋणात्मक असतो. याचं स्पष्टीकरण. ओके, इथे फक्त एवढंच लक्षात ठेवा की प प हा पुरवठा वक्र आहे आणि जो की डावीकडून उजवीकडे वर जाणार आहे, त्यामुळे याच्यात प्रत्यक्ष समसंबंध आहे. आणि एक हा बाजार पुरवठा वक्र आहे, हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि हे त्याचं आकृती जो की प प हा पुरवठा वक्र वरच्या दिशेने जाणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष संबंध आहे, समसंबंध आहे. तर धन्यवाद हा पूर्ण व्हिडिओ लेक्चर ऐकण्यासाठी. आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करूया अर्थशास्त्राचे ऑब्जेक्टिव्ज, ऑल चॅप्टरचे महत्त्वाचे.
आणि आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत खूप काही कंटेंट अपलोड झालेला आहे, ते तुम्ही चेक करू शकता प्लेलिस्ट थ्रू. प्लेलिस्टचं नाव आहे important question of economics 2025 board exam. तर त्यामध्ये 10 ते 12 व्हिडिओ लेक्चर आत्तापर्यंत अपलोड झालेले आहे. धन्यवाद.